वे एक खुशबूदार चंदन है. जिनके मंच पर आने से खुशहाली आई है, वे एक खुशबूदार चंदन है. वे दूसरे तीसरे कोई नहीं, हमारे लिए वासुदेव नंदन है. सर, मनापासून सांगतो, जगताना असं जगा की जगल्यासारखं वाटलं पाहिजे, परंतु दुसऱ्यांसाठी जगताना आपलं रक्त थोडं आटलं पाहिजे. सरांनी आतापर्यंत अनेक ट्रेनिंग घेतलेली असते. सर, तुम्ही इथे आले, आम्हाला कसं वाटलं आणखी एका शब्दात सांगतो की कुणा कुणाला भार वाटतो, जीवन मज रविवार वाटतो आणि तुम्ही इथे आल्यानंतर आम्हाला उन्हाळा सुद्धा थंडगार वाटतो. आदरणीय गुंडा सर या ठिकाणी आलेले आहेत. सर, आमच्या अनेक तक्रारी आहेत. त्या तक्रारी म्हणजे महत्त्वाची तक्रार एकच आहे की प्रकल्प वाईज जर हे ट्रेनिंग घेतलं तर अधिक चांगलं होईल किंवा सेंटर प्लेस म्हणून नाशिकला घेतलं तर ते अधिक चांगलं होईल सर. सर्व लोकांचा म्हणजे एक सर्वांना समाधान वाटेल. याच्यावर काहीतरी आपण तोडगा काढा सर. आणि सुरुवातीला 2 दिवस आम्हाला ते थोडंसं मैद्याच्या पोळे खायला भेटले, जळालेले भेटले. त्याच्यात आमचे 2-3 सहकारी जे आहेत ते आजारी पडले. म्हणजे आम्ही पण ॲडजस्ट करून घेतो, तो काही भाग नाही. We also can adjust sir, but लोक 500-600 किलोमीटरवरून अंतर आलेले आहेत आणि फक्त आम्ही 4-5 दिवस राहणार आहेत. तर 5 दिवस आमची व्यवस्था थोडीशी बरी झाली तर बरं होईल, कारण 2 रूमच्या रूममध्ये 4-4 लोक आहेत. 2 लोक जर झोपणार आहेत त्याच्यामध्ये 4-4 लोक आहेत सर, 5-5 लोक आहेत. तर असं याचे थोडंसं जर आपण काळजी घेतली तर निश्चित बरं होईल सर. सर, आपण आलात, आपलं जे जागा आहे हे आमच्या हृदयात आहे सर. आता आपण आल्यानंतर तुमची जागा आमच्या सर्व शिक्षकांच्या हृदयात आहे. काही माणसं मनात उतरतात, काही मनातून उतरतात. जे मनात उतरतात त्यांना जपून ठेवायचं असतं, जे मनातून उतरतात त्यांच्यापासून जपून राहायचं असतं. नजरेत भरणारे खूप असतात, नजरेत भरणारे खूप असतात, परंतु हृदयात सामावणारे खूप कमी असतात. तुम्ही आमच्या सर्व शिक्षकांच्या हृदयात सामावलेले आहेत आणि म्हणून मला सांगताना एवढंच सांगेल सर की बादल चांद को छुपा सकता है, आकाश को नहीं. बादल चांद को छुपा सकता है, आकाश को नहीं. हम सबको भुला सकते हैं, लेकिन गुंड सर आपको नहीं. एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. अरे टाळ्यांचा आवाज नाही आला, एवढं मोठं व्यक्तिमत्व आलंय, इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आलंय. तालिया वो नहीं बजाते जिसको गम है, तालिया वो नहीं बजाते जिसको गम है, तालिया वो बजाते जिसके हाथों में दम है. जोरदार टाळ्या.
ये इमारत आसमान तक खड़ी होनी चाहिए, ये इमारत आसमान तक खड़ी होनी चाहिए. सर, हम बड़े हो ना हो, लेकिन आपकी ऊंचाई बहुत बड़ी होनी चाहिए. आपण आलात सर. आमच्या 5 दिवसाच्या या ट्रेनिंगमध्ये आम्हाला आदरणीय पांडे सर, आदरणीय आमचे कुलकर्णी सर, आदरणीय आमचे पारडे सर, पारडे सरांचं जे अध्यापनाचं ते वजन आहे सर, त्यांचं पारडं खरंच जड आहे सर. इतकं जबरदस्त त्यांचं म्हणजे त्यांचं अध्यापन आहे सर. खरंच आम्ही सर्वजण त्यांच्या बाबतीत सर्व तिघही जे जे मास्टर ट्रेनर आहेत ना सर, इतकं शिकण्यासारखं आहे सर. आम्ही 4 दिवसात खूप काही शिकलो त्यांच्याकडून, खूप कन्सेप्ट क्लिअर केलं, खूप काही शिकलो, खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे 4 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही इथून घेऊन जाताना बऱ्याच काही गोष्टी आम्ही घेऊन जाणार आहेत सर. आणि हे करत असताना आम्हाला भरपूर प्रेम करणारे आमचे आदरणीय तिवारी सर आहेत, आमचे आदरणीय पानसरे सर आहेत, आमचा विकास दादा असेल, या लोकांना आकाश दादा, म्हणजे जिथे आकाश तिथे सर्व झकास, बाकी सर्व भकास. सर, त्या आकाशचे सुद्धा आम्हाला म्हणजे या तिघी लोकांचं प्रेम आम्हाला भरभरून भेटलं सर, अगदी भरभरून भेटलं. मी तर त्या तिघांबद्दल एवढंच म्हणेल की सुंदरता नसली तरी चालेल, परंतु सोजवळता असली पाहिजे. हा सोजवळपणा त्यांच्याकडे आहे. गंध नसला तरी चालेल, परंतु दरवळ असली पाहिजे. या तिघांची ख्याती या परिसरामध्ये खूप आहे सर. भाव नसला तरी चालेल, परंतु बंधन असलं पाहिजे. त्यांच्याकडे जे जे कोणी जातात ना, अतिशय प्रेमाचं बंधन ते बांधत असतात. नातं नसलं तरी चालेल, परंतु संवाद असला पाहिजे. आमचे पानसरे सर, तिवारी सर यांच्याकडे जे कोणी जातात त्यांच्याशी अतिशय प्रेमाचे ते संवाद साधत असतात. आणि हे सर्व काही नसलं तरी चालेल, परंतु प्रेम भरभरून असलं पाहिजे. असं भरभरून प्रेम करणारे आमचे पानसरे सर, तिवारी सर आणि आमचे विकास दादा हे सर आहेत.
आकाश दादा.
आकाश दादा. या खरंच सर्वांसाठी मी त्यांचं अभिनंदन कौतुक करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून कौतुक करून मी आदरणीय कुणाला काही समस्या मांडायची आहेत का? If you want to say something, then come forward and say something. You can. Okay sir. Sir, please come sir and say something. Okay okay sir. महत्वाचं जे तेच राहून गेलं, ज्याच्यासाठी मी उभा राहिलो तेच राहून गेलं सर. हो हो, एक मिनिट, एक मिनिट थांबा सर, मला बोलू तर बसा ना. हो, एक मिनिट. हो हो, ज्येष्ठ शिक्षकाचा. हा माडी साहेब थांबा अजून. आदरणीय विजयजी गुंड सरांकडे बघा तुम्ही, अरे किती हसमुख चेहरा आहे सर. तुमचा हसमुख चेहरा पाहिल्यानंतर मला एक गोष्ट आठवते सर, की मुस्कान का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता, लोग तो मिल जाते हैं हर राह पर, लेकिन हर कोई आपके जैसा अनमोल नहीं होता. आदरणीय गुंड सरांचा सत्कार करण्यासाठी आमचे ज्येष्ठ सहशिक्षक आदरणीय माळी सर या. एकदा जोरात सरांच्यासाठी टाळ्या वाजवा. बुके देऊन आदरणीय सर आपल्या सर्वात ट्रेनिंगचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय माळी सर साहेबांचा सत्कार करतील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है, एक बार जोर से तालियां हो जाए, बहुत अच्छा लगता है.